लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे सगळेजण रक्षाबंधन करत असतात. म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये रक्षाबंधनचा प्रोग्राम चालू असतो आणि इकडे रोहिणी रोहिणी श्रीकांतला औक्षण करत असते. सगळेच जण हे पाहत असतात. औक्षण करून झाल्यावरती ती राखी बांधते. राखी बांधल्यावरती मग मात्र श्रीकांत तिला गिफ्ट म्हणून एक साडी देतो. कलाला खूप वाईट वाटतं, म्हणजे लहानपणापासूनची त्यांची परंपरा आज पहिल्यांदा मोडत असते आणि या सगळ्यामध्ये कलाला खूपच वाईट वाटतं, कारण आपण आपल्या बहिणींना राखी बांधू शकत नसतो. आणि त्याच वेळेला इकडे साडी पाहिल्यावरती रोहिणी म्हणते, तुला माझा चॉईस माहिती आहे ना, म्हणजे मी कशा साड्या नेसते ते, ही साडी तेवढी क्लासी वाटत नाहीये. श्रीकांत म्हणतो, मला वाटलंच होतं की तू हे काहीतरी बोलणार म्हणून. अगं मी खूप महागडी साडी आणले आणि त्यासाठी लेबल सुद्धा तसंच ठेवलंय, बघ जरा तू किती महागडी साडी आहे ते. आणि त्यावरती रोहिणी म्हणते, ठीक आहे नेसेन एक दोन वेळेला, पण माझा चॉईस काय आहे तू विसरलास का? अशा टाईपच्या खूप गॉडी साड्या मी नेसत नाही ना, असं म्हणत ती आता दिलेल्या गिफ्टला नावं ठेवत रोहिणी तिचा नेहमीचा हे दाखवत असते. तोपर्यंत कला म्हणते, चला चला सगळ्यांनी जेवायला जाऊया, आज न रक्षाबंधन आहे म्हणून मी नारळी भाताचा बेत केलेला आहे. आबा म्हणतात, काय नारळी भात, वा वा सुनबाई अगदी सुंदर, चला सगळ्यांनी नारळी भात खायला जाऊया, असं म्हणत सगळे चांदेकर जेवणासाठी उठणार. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि थांबा, अद्वैतच्या सोबत एकटा नसून त्याच्यासोबत संगीता आणि आता काजूला बघून कलाला जबरदस्त आनंद होतो. आई गुंड्या असं म्हणत कला खूपच खुश होते. त्यावरती अद्वैत त्या दोघींना घेऊन आता खाली येतो. आबा म्हणतात, काय रे अद्वैत, काय हे, म्हणजे तू ह्यांच्या घरी कसा काय गेलास आणि या दोघींना घेऊन कसा काय आलास, असं म्हणत असताना आता इकडे संगीता सगळ्यांना नमस्कार करते आणि सगळ्यांना भेटते. तोपर्यंत आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, आबा म्हणजे एक गोष्ट माझ्या लक्षामध्ये आली की हिला न माहेरी जायला जमणार नाहीये आणि हिला मनापासून तिच्या बहिणींना तिच्या बहिणींना राखी बांधण्याची इच्छा आहे, त्यामुळे एक नवरा म्हणून माझ्या बायकोची इच्छा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य मी समजतो आणि म्हणून मग मी विचार केला, जर का खरेला जाता येत नसेल तर मी तिच्या आईला आणि बहिणीला इकडे आणून नक्कीच तिचा रक्षाबंधनचा सण साजरा करू शकतो ना, आणि म्हणून मी आबा आलोय. यावरती आबा म्हणतात, वा रे अद्वैत, तू तर आज मोठी कमालच केलीस. तोपर्यंत सरोज आणि रोहिणी या दोघींचे चेहरे पडतात आणि त्यावरती रोहिणी विचार करते, नाही नाही हे सगळं पचायला खूपच जड आहे, म्हणजे आत्तापर्यंत कलाचा राग करणारा, तिच्या घरच्यांचा राग करणारा हाच अद्वैत आहे का? हाच अद्वैत आहे की जो त्यांना घरी घेऊन आलाय? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. ही कलांनी काय अशी जादूची कांडी फिरवली की ज्याच्यामुळे अद्वैत यांना घ्यायला गेला?
काय आहे सत्य शोधून काढलं पाहिजे. इकडे सरोजचा जळफळाट होतो. समोर काय चाललंय काय नाही, ही हुशार मुलगी दरवेळेला कशी बाजी मारून जाते याचा सरोज विचार करत असते आणि ती आता रागारागाने अद्वैतकडे पाहते. यावरती आबा म्हणतात, अद्वैत तू आज जे काही काम केलेस ना, एक नवरा म्हणून खूप उत्तम काम केलेस. पण चिडलेली सरोज विचार करते, नाही नाही हे सगळं काय चाललंय, म्हणजे या सगळ्यामध्ये अद्वैतने सिरियसली या लोकांना आणले, ज्या लोकांना आता मात्र आपल्याला फसवलंय त्याच लोकांना अद्वैतने आणले. आणि ती रागारागाने अद्वैतकडे पाहते आणि काहीही एक शब्द न बोलता ती आपल्या रूममध्ये निघून जाते. आता इकडे ती रूममध्ये निघून गेल्यावरती संगीता, काजू, कला सगळ्यांनाच वाईट वाटतं. तर आबा म्हणतात, चला चला कसला वेळ लावायचा, घ्या तुम्ही रक्षाबंधनचा तुमचा प्रोग्राम उरकून. मग मात्र तिघी बहिणी रक्षाबंधन करायला घेतात. आता कला सांगते, नैनाताई तू मोठी आहेस ना, बस नैनाताई तू इथे, असं म्हणत ती नैनाला बसवते आणि आता राखी बांधण्यासाठी स्वतः समोर येते. नैना सांगते, माझ्या डोक्याला कुंकू लावू नकोस, मला त्याची ॲलर्जी आहे, फक्त राखी बांध. यात पण नैनाचा ॲटिट्यूड काही कमी झालेला नसतो. मग नैनांना राखी आता बांधल्यावरती मग काजू कलाला राखी बांधायला येते. तिघी बहिणी आळीपाळीने एकमेकींना राखी बांधायला लागतात आणि छानपैकी रक्षाबंधनचा प्रोग्राम पूर्ण होतो. अद्वैत हे सगळं आनंदाने पाहत असतो आणि कलाच्या तर आनंदाला पारावारच राहत नसतो. मग मात्र आता इकडे नैना कलाला, काजूला दोघींना सुद्धा राखी बांधते आणि आता कला काजूला राखी बांधते. सगळ्या राखीचा प्रोग्राम पूर्ण झाल्यावरती संगीता म्हणते, आबाजीराव आम्ही निघायचं का? आबा म्हणतात, थांबा थांबा, अहो नारळी पौर्णिमेला इकडे आलात आणि न जेवता जाल, अजिबात चालणार नाही, तुमच्या लेकीने स्वयंपाक केलाय तो जेवून जा. यावरती संगीता म्हणते, नाही नाही आम्ही आता जेवायला काही थांबत नाही आहोत, हे सुद्धा घरी आहेत, आम्हाला जायला पाहिजे. आबा म्हणतात, ठीक आहे जेवायला थांबू नका, पण तुमच्या लेकीने आज नारळी भात केलाय, तेवढा तरी खाऊन जाल की नाही? यावरती संगीता म्हणते, हो आबा तुमचा आग्रह आम्ही काही मोडणार नाही. मग नारळी भात खाण्यासाठी संगीता आणि काजू थांबते. तोपर्यंत कला आता जेवणाची सगळी तयारी करण्यासाठी किचनमध्ये येते. अद्वैत पाणी पिण्यासाठी किचनमध्ये येतो. तोपर्यंत कला त्याच्या समोर येते आणि त्याला म्हणते, तू हे सगळं का केलंस, काय केलंस मला खरंच माहिती नाहीये, पण आज मला मनापासून आनंद झालेला आहे की तू माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला इकडे घेऊन आलास. म्हणजे कसं आहे ना, मला माहेरी जाता येणार नव्हतं, त्यामुळे माझा पण हिरमोड झाला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी आई खूप उदास असेल, इतक्या वर्षांची आमची परंपरा मोडली म्हणून आईला खूपच वाईट वाटलं असतं आणि त्यामुळे मला काही जाता येत नव्हतं, मला सुद्धा सुचत नव्हतं की काय करायचं. पण आज तू जे काही केलंस ना, हा सुवर्णमध्य गाठलास ना, तो सुवर्णमध्य अगदी उत्तम होता. मला जाता येत नव्हतं म्हणून तू त्यांना इकडे घेऊन आलास आणि आमचं रक्षाबंधन तुझ्यामुळे झालं, खरंच अद्वैत thank you, असं म्हणत ती आता अद्वैतच्या समोर हात पुढे करते आणि अद्वैत म्हणतो, काही नाही, मला जे वाटलं ते मी केलं, तुला जाता येत नव्हतं म्हणून मी त्यांना इकडे आणलं. दरवेळेला माणूस काही वाईट असतो असं नाहीये, मी मनापासून हे सगळं केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पाहिलं होतं की ज्या वेळेला मंगळागौरीला तुझे आईबाबा छोटासा आहेर घेऊन आले होते त्यावेळेला सगळ्यांनी त्यांचा अपमान केला होता. हा सगळा अपमान मला काही सहन झाला नव्हता. म्हणजे त्यांची काहीही चुकी नसताना त्यांना हा अपमान सहन करायला लागला, यामुळे मला सुद्धा वाईट वाटलं होतं आणि त्याची कुठेतरी काहीतरी भरपाई करावी याच कारणासाठी त्यांना मी इकडे घेऊन आलोय, जेणेकरून तुमचं रक्षाबंधन होईल आणि मी हे सगळं मनापासून केलेलं आहे. यावरती कला म्हणते, खरंच तुझे आभार जितके मानू ना तितके कमी आहेत. या सगळ्यामध्ये जो सुवर्णमध्य गाठला गेला आहे त्याच्यासाठी मी खूप खुश आहे. यावरती अद्वैत म्हणतो, जरा तरी दुसऱ्यांवरती विश्वास करायला शिक, मी हे सगळं मनापासून केलंय. असा अद्वैत छान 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 बोलत असतो आणि मनापासून केलंय मनापासून केलंय हे कलाच्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न करत असतो. असं म्हटल्यावरती कला विचार करते, हा सगळं का करतोय, कसा वागतोय मला काही माहीत नाही, पण आज त्याने जे काही केलंय ना याच्यामुळे माझं मन मात्र खुश झालंय. इकडे सगळेजण गप्पा टप्पा मारत असताना इकडे आता आबा सांगत असतात, हे बघ एक काम कर ना कला, तू एक काम कर, तुझ्या आईसोबत गप्पा मार, तुझ्या आईसोबत गप्पा मारण्यासाठी तुझ्या आईला घेऊन जा वरती तुझ्या रूममध्ये, तुझी रूम दाखव आणि गप्पा टप्पा मारत बसा. असं म्हणत आबा संगीता आणि कला या दोघींनाही काहीतरी प्रायव्हेट वेळ मिळावा, दोघींनी एकमेकींसोबत गप्पा मारत बसाव्या म्हणून संगीताला रूममध्ये घेऊन जाण्यासाठी सांगतात. मग कला म्हणते, आई चल ना माझ्या रूममध्ये गप्पा मारूया. मग संगीता आणि कला दोघी जणी रूममध्ये येतात आणि दोघी जणी एकमेकींसोबत गप्पा मारायला लागतात. त्यावरती आता इकडे संगीता म्हणते, काय ग कले, म्हणजे तुला काय सांगू मी, आबाजीराव तुझं किती कौतुक करत असतात. सगळे खाली बसले असताना आबा सतत तुझं कौतुक करत होते, म्हणजे आमची कला अशी, आमची कला तशी. मला खरंच खूप छान वाटलं, कारण आबाजीरावांसारखा इतका चांगला माणूस तुझं कौतुक करतोय, यापेक्षा जास्त तुला काय ग महत्वाचं आहे, म्हणजे खरंच मला खूप छान वाटतंय. यावरती कला म्हणते, अगं हो आई, मला तर कधी कधी लाजवतात आबा, म्हणजे काहीही साधी साधी गोष्ट केली ना तरी सुद्धा आबांना त्याचं इतकं कौतुक असतं ना, ते सगळ्यांसमोर माझं कौतुक करतात. तुला माहितीये का, आबा पूर्णपणे आपल्या बाबांसारखेच आहेत. म्हणजे आपले बाबा कसे दरवेळेला माझं कौतुक करतच असतात, दरवेळेला मला ॲप्रिशिएट करत असतात, तसेच आहेत आबा. प्रत्येकासमोर माझं कौतुक करतात, मला दरवेळेला खूप मोठेपणा देतात. म्हणजे आबांचं ना जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे, पण ते माझं कौतुक करतात. यावरती आता इकडे संगीता म्हणते, बरं झालं या सगळ्यामध्ये आबा तरी आहेत तुझ्या पाठीशी ठामपणे उभे, असं म्हणत आबांचा संगीताला आधार वाटत असतो.
तोपर्यंत इकडे सरोजला मनवण्यासाठी अद्वैत रूममध्ये येतो आणि सरोज खूपच चिडलेली असते. म्हणजे सिरियसली अद्वैत, या सगळ्यामध्ये तू खरंच त्यांना आणायला गेला होतास? तू खरंच माझा मुलगा आहेस या गोष्टीवरती मला विश्वासच बसत नाहीये. अरे असं काय झालंय की ज्याच्यामुळे तू इतका बदललायस? मला तरी सांग, असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे त्यांना आणायला तू तिकडे गेलास? ज्या लोकांनी लग्नामध्ये तुझी अशी घाणेरडी फसवणूक केली, ज्या लोकांनी आपल्या सगळ्या चांदेकर फॅमिलीला एकदा नाही दोनदा फसवलंय आणि तरी सुद्धा त्यांना आणायला तू गेलास, आणि ते पण कलाचं रक्षाबंधन व्हावं ते म्हणून. मला काही गोष्टींचा उलगडा झालाच पाहिजे असं म्हणत आता इकडे सरोज चिडलेली असते आणि ती अद्वैतला जाब विचारत असते. तोपर्यंत संगीता म्हणत असते, अगं काय सांगू तुला, म्हणजे अद्वैतराव स्वतः घरी आले आणि मला घरी येऊन म्हटले की कलाला रक्षाबंधनचा प्रोग्राम साजरा करायचा होता, पण काही कारणास्तव तिला इकडे यायला जमत नाहीये, तर तुम्ही याल का? तुमच्यासोबत तिला जर का हा प्रोग्राम साजरा करायला मिळाला तर तिच्या आनंदाला पारावार राहणार नाही. अगं मला काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये अद्वैतरावांच्या मध्ये इतका बदल झाला तरी कसा, असं म्हणत आता इकडे संगीता खूप सगळं बोलत असते आणि अद्वैतचं कौतुक करत असते. कलाला सुद्धा हे सगळं ऐकून जरा आश्चर्यच वाटतं, म्हणजे हा चांदेकर सुधारत कसा, ह्या दोघींना आणायला कसा गेला हे कोडं काही तिला उलगडत नसतं. तोपर्यंत इकडे सरोज पण चिडलेली असते. बोल ना, खरंच तुला त्या मुलीसाठी इतकं काही वाटतं का? खरंच तुला वाटत होतं का की नवरा म्हणून तिचं कर्तव्य पूर्ण करावं? सिरियसली अद्वैत, आता काय तुला ती मुलगी आवडायला लागले का? किंवा त्या मुलीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी तू पूर्ण करणार? अद्वैत बोल, सत्य काय आहे मला समजलंच पाहिजे. दरवेळेला तू त्या मुलीला इतका फेवर का करतो आहेस? मला हे सत्य कळलंच पाहिजे, त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही असं म्हणत सरोजीकडे अद्वैतला खडसावत असते आणि जे काही सत्य आहे ते लवकरात लवकर माझ्यासमोर आण, नाहीतर गाठ माझ्याशी आहे अशी धमकी देते. तोपर्यंत इकडे आता अद्वैतचं कौतुक करत असलेली इकडे संगीता म्हणते, पण कधी कधी ना अद्वैतराव खूपच विचित्र वागतात, एकदा एक वागतात, क्षणात एक वागतात, क्षणात ते वागतात, खरंच त्यांचं वागणं काही कळतच नाहीये. यावरती कला म्हणते, आई मी पण तेच सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे बघ ना आत्तापर्यंत चिडचिड चिडचिड राग राग करणारा अद्वैत अचानकपणे बदललाय, खूप गोड वागायला लागलाय, मला त्याच्या वागण्याचा काहीच अर्थ कळत नाहीये. तोपर्यंत इकडे आता चिडलेली सरोज म्हणत असते, ठीक आहे, तुला जर का तुझ्या बायकोचा इतका पुळका आलाय ना आणि त्यासाठी तू ही बरं असशील तर मात्र मला आता खूपच राग आलाय, पण मला खात्री आहे की तुला तिचा पुळका नाही आलाय, मग काय सत्य आहे, माझ्यापासून काय लपवतोयस, सांग मला काय लपवतोयस असं म्हणत सरोज हट्टाला पेटते. त्यावेळेला अद्वैत फ्लॅशबॅक मध्ये जातो आणि त्याने हा सगळा निर्णय का घेतलेला असतो हे आपल्याला दाखवलं जातं. ज्या वेळेला मंगळागौरीचा अर्धवट पूजा सोडून अद्वैत आणि कला रागारागात निघून जातात त्याच वेळेला आबाजींची तब्येत म्हणजे आबांची तब्येत बिघडलेली असते. आबांची तब्येत बिघडल्यावरती आबा सांगत असतात की मला मला कला आणि अद्वैत यांचा सुखी संसार पाहायचा आहे, तेव्हा अद्वैतने स्वतःशीच वचन देत तो आता देवाच्या इकडे आलेला असतो. देव्हाऱ्याच्या पुढे आता उभा राहून अद्वैत सांगतो, खरंच मंगळागौरी माते, खरंच मला माफ कर. म्हणजे आतापर्यंत मी असं कोणाचंही अपमान केलेला नाही, देवी देवतांचा तर नाही, पण असा पण मी अपमान करायला धजावतो, पण आज माझ्या हातून मंगळागौरी माते तुझा अपमान झालेला आहे. नकळत का होईना पण माझ्या हातून तुझा अपमान झालाय आणि यासाठी तू मला माफ कर. मी पूजा करायचं नाही म्हटलं आणि त्यामुळे आमच्या घरामध्ये इतकं काही घडलं, आमच्या घरातली माणसं दुखावली, सगळ्या माणसांना खूप त्रास झाला, त्याचप्रमाणे आबांना सुद्धा खूप त्रास झाला आणि या सगळ्यासाठी तू मला खरंच माफ कर. पण यापुढे मी माझ्या स्वतःलाच वचन देतोय की आबांसाठी, माझ्या घरच्यांची स्वास्थ्य राखण्यासाठी, घरामध्ये शांतता येण्यासाठी मी न खरेसोबत अजिबात आता उद्धटपणे वागणार नाही. माझ्या मनापासून जितका तिला रिस्पेक्ट देता येईल तितका देण्याचा प्रयत्न करणार, खोटं खोटं वागण्याचा प्रयत्न करणार आणि आबांना आणि घरच्यांना यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी काळजी घेणार. मला माहिती आहे हे सगळं चुकीचं आहे, खोटं खोटं गोड वागणं चुकीचं असलं तरी माझ्या कुटुंबासाठी, आबांसाठी हे वागणं मला करायला लागेल. देवी आई तू मला माफ कर, असं म्हणत अद्वैतने देवी आई समोर वचन घेतलेलं असतं आणि त्याच वचनाबद्दल तो आता आठवत असताना सरोज म्हणते, बोल की कुठे हरवलास, आता काय तुला माझ्यासमोर असताना विषय बदलायचा आहे का, कोणत्या विश्वात रमलायस, बोल काय खरंय, मला सगळं कळलंच पाहिजे. अद्वैत अति झालंय तुझं, असं गप्प बसून काहीच चालणार नाही असं म्हणत सरोज चिडलेली असते आणि तिला जाब हवा असतो की सिरियसली तू स्वतःहून आणलंस की हे सगळं करण्यासाठी तुला कोणी भाग पडले आणि आबांनी तुला भाग पडले का, असं तिचा हेतू असतो. पण अद्वैत ताकास तूर लागू देत नाही. आई आता सध्या मला या विषयावरती काहीच बोलायचं नाहीये असं म्हणत अद्वैत आता रागा रागाने तिकडून निघून जातो. ऍक्च्युली त्याला हा विषय टाळायचा असतो म्हणून तो जातो, पण सरोजला खूपच राग येतो. आपला अद्वैत पलटलाय, आपण काय बोलतोय ते त्याला महत्वाचं वाटतच नाहीये, प्रत्येक वेळेला त्या कलाचीच बाजू घेतोय असं म्हणत आता इकडे चिडलेली असते ती म्हणजे सरोज. त्याच वेळेला कला सांगत असते, आई मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, अगं तो कधी काय वागतो कधी काय वागतो त्याचा काही नेमच नाहीये, मी तेच सांगते आहे आणि त्यामुळे मला त्याच्यावरती विश्वास ठेवणंच कठीण वाटतं. यावरती आता मात्र संगीता म्हणते, बघ ना, मंगळागौरीच्या दिवशी आता त्यांनी तुझ्यासोबत पूजा करण्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर हा इतका सगळा खूप मोठा प्रकार घडला आणि त्याच वेळेला मला असं वाटतंय की त्यानंतर ते एकदमच बदलले, म्हणजे मंगळागौरीचा प्रकार आणि त्यानंतर त्यांची वागणूक यामध्ये खूप मोठी तफावत आहे. यावरती कला म्हणते, हो आई, माझ्या लक्षात आलंय त्या मंगळागौरीचा प्रकार झाल्यानंतरच ते पूर्णपणे बदलून गेलाय, म्हणजे चांदेकर पूर्णपणे बदललाय. मग आता इकडे चिडलेली संगीता म्हणते, काय ग तुझं चांदेकर चांदेकर चाललंय, अगं नवरा आहे तो आणि तो जर का या सगळ्यामध्ये तुला प्रेमाने वागवत असेल तर तुझी पण नाही का जबाबदारी की तू या सगळ्यामध्ये त्याच्याशी प्रेमाने वाग. बाद झालं हा हे चांदेकर चांदेकर बोलणं.
असं म्हणत संगीता सांगते, हे बघ, मंगळागौर मातेनेच खूप मोठा कौल दिलेला आहे. मंगळागौर मातेने कौल दिलाय म्हणून त्याच दिवसापासून अद्वैत रावांचं वागणं बदललंय आणि मग त्यांचं जर का वागणं बदललं असेल तर तू सुद्धा या सगळ्यामध्ये ताणू नकोस. तू सुद्धा त्यांना आता उगाचच टोमणे मारत बसू नको. सगळं काही विसरून जा आणि आत्ता तुमचा नव्याने संसार उभा करा. कारण या सगळ्यामध्ये जर का दोघं जण एकत्र आलात तर माझ्यापेक्षा जास्त आनंद कुणाला होणार आहे, असं म्हणत संगीता कलाला समजवते आणि जुन्या गोष्टी उघडत बसू नकोस, नवीन गोष्टी नवीन आठवणी तयार कर, कारण अद्वैत बदललेला आहे आणि त्यामुळे तू त्याला सुद्धा एक्सेप्ट कर, असं संगीता मनोभावे सांगण्याचा प्रयत्न करत असते, ज्यामुळे आबांना आणि घरच्यांना सगळ्यांना छान वाटेल. तोपर्यंत आता इकडे अद्वैत विचार करत असतो, आई मी तुला काहीही सत्य सांगू शकत नाही, कारण या सगळ्यामध्ये आबांना बरं वाटावं यासाठी मी हे वचन घेतलेलं आहे आणि ते वचन मी मोडत नाहीये. मला माहिती आहे की कदाचित खोटं वागून मी चुकीचं करतोय, हे खोटं वागून मी ना फसवणूक करतोय, पण ही फसवणूक करणं, हे खोटं बोलणं जर आबांच्या जीवावरती येत नसेल किंवा आबांना या सगळ्यामध्ये बरं वाटत असेल तर मला हे करायलाच पाहिजे. देवी आई मला माफ कर, मी खोटं वागतोय, असं म्हणत अद्वैतची गिल्ट अद्वैतला गप्प बसू देत नसते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी कला आणि अद्वैत ऑफिसला जायला तयार होत असतात. त्यावरती आता इकडे अद्वैत विचार करत असतो, काहीही झालं तरी मला चांगला नवरा असण्याचं नाटक करायलाच पाहिजे आणि या खरेने ज्या डिझाईन काढल्यात त्याचे पैसे तिला द्यायला पाहिजेत. म्हणजे चांदेकर कोणत्याही एम्प्लॉईचे पैसे आपल्या अंगावरती ठेवत नाहीत. एम्प्लॉईंनी काम केलं की वेळच्या वेळी त्याला सगळा पगार देतात आणि हिने सुद्धा डिझाईनची कामं केलेत ना, त्यामुळे हिला मला पगार हा द्यायलाच पाहिजे, असं म्हणत अद्वैत आता कबर्ड खोलतो आणि तिने जे स्वामीनाथनच्या डिझाईन केलेले आहेत त्या त्याचे होतील तेवढे पैसे एका लिफाफ्यामध्ये टाकतो आणि तो विचार करतो, मी तर माझ्या ऑफिसच्या एम्प्लॉईंना प्रत्येक वेळेला महिन्याला योग्य ती सॅलरी योग्य त्या वेळेत देतो, पण इथे इथे तर बायको आहे आणि मला चांगला नवरा असण्याचं नाटक करायचं आहे आणि त्यामुळे मला आता हिला वेळेवरती पैसे देणं गरजेचं आहे. मग एनवलप भरून आता तो कलाकडे येतो आणि खरे हे घे. यावरती कला म्हणते काय आहे हे, असं म्हणत कला ते एनवलप उघडते आणि इतके सारे पैसे, अरे चांदेकर तू मला इतके सारे पैसे का देतोयस? यावरती अद्वैत काही बोलणार तर पुढे कलाच म्हणते, म्हणजे तू घर खर्चासाठी जर का पैसे देत असशील तर मी तुला एक गोष्ट सांगू का, आबांनी रजनी मॅडमकडे घर खर्चासाठी पैसे दिलेत त्यामुळे तू हे पैसे परत ठेव. यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही, हे पैसे घर खर्चाचे नाही आहेत, हे पैसे तू स्वामीनाथनची डिझाईन काढलीस ना त्या डिझाईनचे पैसे आहेत, असं म्हटल्यावरती आता मात्र कला खूपच खुश होते आणि अद्वैत तिकडून निघून जातो. कला विचार करते असं नाहीये की याच्या आधी मला कोणत्या कामाचा मोबदला मिळाला नाहीये. मी काम केले आणि मोबदला मला प्रत्येक वेळेला मिळत आलाय, पण आज आज माझ्यासाठी हे पैसे खूप खास आहेत, कारण हे पैसे देऊन माझ्या आई वडिलांच्या ह घराच्या हप्त्याचे दोन हप्ते तरी मी आरामात फेडू शकेन. आणि अद्वैत तिला म्हणालेला असतो की यानंतर तुझे जे काही पैसे होतील ते पैसे मी तुला देणार आहे. कला खूपच खुश होते आणि आबांकडे येते आणि आबांना अद्वैतने मला पैसे दिले असं सांगते. आबा सुद्धा खूपच खुश होतात आणि खरंच कला, अद्वैतने तुझ्या कामाचा सन्मान केलाय, तुझा नवरा तुझ्या बाजूने झालाय. खरं तर तुझ्याच नवऱ्याने तुला या सगळ्यामध्ये सपोर्ट करून चांदेकरांच्या फर्ममध्ये डिझायनरची नोकरी दिली. हे सगळं ती स्वतःच्या पायावरती उभी राहिली जाऊ शक उभी राहू शकलीस ना, हे फक्त आणि फक्त तुझ्या नवऱ्यामुळे झालंय. काय कला, बरोबर ना? असं म्हणत आबा आता अद्वैतचं कौतुक करत असतात. तोपर्यंत पैसे घेऊन कला येते ती म्हणजे आपल्या माहेरी. आणि त्याच वेळेला आता इकडे दिनकरने आता घर विकण्याचा निर्णय घेतलेला असतो, कारण हप्ते भरायचे पैसे नसतात. त्याच वेळेला एक माणूस सांगत असतो, काय दिनकर शेठ, म्हणजे जर का तुम्हाला मुलगा असता त्याने हे कर्ज फेडलं असतं, तुम्हाला पैसे फेडायची गरज नव्हती. यावरती कला म्हणते, माझ्या आईबाबांना मुलगा नाही याची काळजी तुम्ही करण्याची काहीच कारण नाहीये, त्यांची मुलगी आहे ना मी कला दिनकर खरे, आणि आम्हाला हे घर अजिबात विकायचं नाही असं म्हणत त्यांच्या तोंडावरती पैसे फेकत कलाने आपलं घर वाचवलेलं असतं आणि संगीताला खूपच आनंद होतो.